नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या 18 जानेवारीच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जयश्रीचा गुरुमातांसमोर खूप मोठा पचका झालेला असतो. गुरुमाता जाताना जयश्रीला खूप काही बोलून जातात. जयश्रीकडे काहीच पर्याय नसतो, त्यामुळे ती सगळं मानखाली घालून ऐकून घेते. तेव्हा गुरुमा वसूचं कौतुक करून तिथून निघून जातात. इकडे तनया विशाखाला घेऊन आपल्या रूममध्ये जाते आणि विशाखाला तनया बोलते की मॉम, नक्कीच ना त्या गुरुमातांनी काहीतरी मिसळलं असणार आहे, वसुंधराने ना जेवणात काहीतरी मिसळलं असणार आहे, म्हणून तिनं गुरुमाला किती वशमध्ये केलं, गुरुमा सगळं तिचंच ऐकायला लागलं. विशाखा म्हणतेस की अगं तनया, मूर्ख आहेस का गं तू, तुला हे सगळं करायची काय गरज होती, का करतेस तू हे सगळं? तेव्हा तनया म्हणते की अगं मॉम, तू अशी काय बोलतीये? तेव्हा विशाखा म्हणते की अगं तुला कळत नाहीये का, आत्ता हे सगळं जयश्रीला कळाल्यानंतर काय होईल? तेवढा जयश्री येते. जयश्री खूप रागात असते. ती तनयाकडे जाते आणि एक साठ कानाखाली वाजवते. तनयाचा चांगला गाल लाल करते. तेव्हा ती जयश्री चांगलाच तनयाला जाब विचारते, तू हे सगळं केलंस? ह्याचा जाब विचारताना आपल्याला पुढच्या भागात पाहायला मिळणार आहे. तर आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळत आहे की गुरुमा दोघींची सुद्धा परीक्षा घेण्यासाठी एका नदीच्या काठी गेलेले असतात. तेव्हा त्या दोघींना रुद्राक्षचा जप करून दोघींच्या हातात देतात आणि सांगतात की प्रस्थानाला घ्या, माझा मंत्र कायम चालू आहे, जो खरा असेल तो कधीच बुडणार नाही आणि जो खोटा आहे तो बुडून बुडून मरेल. हे ऐकताच तनया खूप घाबरते. तनया आपला जीव वाचवण्यासाठी विशाखाकडे बघते, पण विशाखा तिला शांत करून जायला सांगते. याला जायचं नसतं तरीसुद्धा ती जबरदस्तीने जाते. इकडे वसुंधरा मात्र शांतपणे चेहऱ्यावर हास्य ठेवून जाते. तेव्हा तनया वसुंधरा जसा जसं एक एक पाऊल मागं जातात तसतशा लाटा खूप वाहतात आणि त्यांच्या नाकातोंडाशी पाणी यायला लागतं. तनया खूप घाबरते. तनयाला एका मिनिटात आपण केलेले सगळे गुन्हे आठवायला लागतात, कसं आपण लसूण मिसळला आणि कसं आपण वसुंधराला त्रास दिला. ती खूप घाबरलेली असते. अखिल तनयाचे हाल बघून अजूनच घाबरतो. तो आकाशजवळ जातो आणि म्हणतो की आकाश दादा, तू कसा रे अजून एवढा शांत आहे? अरे वसुंधरा वहिनी बघ ना किती शांत आहेत आणि इकडे तनया किती घाबरली आहे, मला तिची फार काळजी वाटते, तुला काहीच कसं वाटत नाही आहे? तनया आधीच एवढी घाबरलेली आहे आणि मलाही खूप टेन्शन आलं आहे. आकाश म्हणतो की अखिल काहीच होणार नाही, त्यांनी काही केलं नाही आहे ना तर काहीच होणार नाही, तू काळजी करू नको. अरे ज्या ठिकाणी आपण काहीही करू शकत नाही त्या ठिकाणी आपलं मन शांत ठेवायचं असतं आणि वरचं आहे ना आपल्यासोबत आहेत. आणि तू विसरलास गुरुमा काय बोलल्या, त्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत, त्यांच्यातून त्यांची सुटका होणार नाही आहे, पण जो बरोबर बोलतोय त्याला काहीच त्रास होणार नाही, त्यामुळे कशाला काही काळजी करतोस असं म्हणून त्याला समजावून सांगायला लागतो. इकडे तनयाच्या बुडायला लागते. वसुंधरा शांतपणे पाण्यात जाते, ती शांतच बसलेली असते. तनया जशी पाण्यात तिच्या तोंडाच्या वर जातं तसं तिला सुचेनासं होतं. ती एकदम बाहेर पळत येते. पळत आल्यानंतर जयश्री आणि विशाखा कपाळावर हात मारून घेतात. तेव्हा तनया येते, रडत रडत गुरुमांसमोर हात जोडते आणि म्हणते की गुरुमा मला माफ करा, मीच तुमच्या जेवणात लसूण मिसळला होता, त्या वसुंधराने काहीच केलेलं नव्हतं, तिचं लक्ष नसताना मी स्वतः लसूण त्यात मिसळलं आणि तिचं नाव पुढं केलं. गुरुमा मला माफ करा, मला माझ्या चुकीची जाणीव झालेली आहे, पण प्लीज मला बुडून मरायचं नाही आहे.
तेव्हा गुरुमा तिला ओरडतात. त्या वसुंधराला नजरेनेच इकडे बोलवायला लागतात. वसुंधरा शांतपणे उठून बाहेर येते. आल्यानंतर ती गुरुमांच्या पाया पडते आणि हातातला रुद्राक्ष त्यांच्या हातात देते. ते बघितल्यानंतर गुरुमा तिला आशीर्वाद देतात. इकडे तनयाला ओरडायला लागतात की तुला हे सगळं करायची काय गरज होती आणि हे सगळं तू केलेलंस, मग तिच्यावर का ढकलस? तनया रडत रडत माफी मागायला लागते. तेव्हा ती म्हणली की मी म्हटलं होतं ना, जो सत्य बोलेल ते आज बाहेर निघालेत. सगळेजण हसायला लागतात. सगळेजण घरी गेल्यानंतर गुरुमांचा राग अनावर झालेला असतो. त्या वसुंधराकडे जातात. वसुंधराला म्हणतात की एक विचारू वसुंधरा? वसुंधरा म्हणते बोला ना गुरुमा, काय झालं? तेव्हा गुरुमा म्हणतात की तुला माहीत होतं ना गं, तनयानेच लसूण मिसळलेलं आहे, तरीसुद्धा तू का शिक्षेसाठी तयार झालीस? वसुंधरा म्हणते की नाही गुरुमा, तसा मला अंदाज होता, पण तुम्हीच सांगितलं होतं ना कठीण काळात संवेदनशील होऊन जगायचं असतं. तेव्हा गुरुमा म्हणतात की वसुंधरा, तू खरंच एक खूप गुणी आणि उत्तम सून आहेस. तू आज माझं मन जिंकलेस. पण तुला मी सांगते, कारण कसं आहे ना, माणसाची परीक्षा घेण्याची एक योग्य वेळ असते आणि तू या परीक्षेत पूर्णपणे पास झालेली आहेस. वसुंधरा त्यांचे आशीर्वाद मानून त्यांना thank you म्हणत असते. त्यासोबतच ती जयश्रीकडे रागाने बघते आणि म्हणते की जयश्री, तू तर कधी चांगली सून झाली नाहीस, पण कधी चांगली सासूसुद्धा होऊ शकली नाहीस. अगं जे खोटं नाणं आहे त्याला पाठीशी घालत होतीस आणि जे खरं नाणं आहे, कणखर नाणं आहे, त्याला तू झिडकारून लावलंस. खरं तर तुला आजसुद्धा माणसांची ओळख करायला येत नाही. तू आज पण तीच बिनढोक जयश्री आणि अहंकारी आहेस. तुला अजूनसुद्धा अपमान सहन होत नाही. अगं वसुंधरासारखी गुणी सून तुला असताना तू तनयाच्या नादाला लागतेस. आणि तुला म्हणून मी सांगते, तनयाने आत्ताच एवढं केलं तर तुझं पुढचं फ्युचर मला चांगलंच दिसत आहे. अजून ती किती वाट लावणार आहे हे आता मी तुला सांगू शकत नाही. त्यामुळे आधीच सावध हो, वसुंधरासोबत नीट राहा, नाही तर तुझं कुकर्म तुझ्यासोबत आहेच. अगं तुझं सुकर्म म्हणून आकाशचं सुकर्म आहे म्हणून वसुंधरा त्याची बायको झाली आणि तुझं कुकर्म आहे म्हणून तुझ्यासोबत तनया तुझी सून झाली. लक्षात ठेव, इथेच कर्म करायचं असतं आणि इथेच फेडायचं असतं. यासोबत ती घरातल्यांना म्हणायला लागते की शिष्यांना ऑर्डर देते की चला आपली प्रस्थानाची वेळ झालेली आहे. माधवराव म्हणतात की गुरुमा, अगं तुझंच घर आहे, आता थोडे दिवस राहिलीस तरी काहीच होणार नाही. तेव्हा गुरुमा म्हणतात की नाही माधवराव, आम्हाला गेलं पाहिजे, आम्ही ज्या कामासाठी आलो होतो ते काम आमचं झाले. असं म्हणून त्या प्रस्थानासाठी जायला लागतात. वसुंधरा, आकाश सगळेजण त्यांचा आशीर्वाद घेतात. जाता जाता गुरुमा जयश्रीकडे रागाने बघत असतात. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.